विधानसभा निवडणुकीत वंचित आघाडीचा दारुण पराभव का झाला? एकाही उमेदवाराचं डिपॉझिट वाचलं नाही. या बाबीचं आत्मचिंतन करून रविवारी एक बैठकीत जिल्ह्यातील सर्व कार्यकारिणी बरखास्तीचा ठराव पदाधिकाऱ्यांनी घेतला आहे.
व ते पक्षश्रेष्ठींकडे पाठवण्यात आला. दरम्यान पक्षात वाढत चाललेल्या वरिष्ठांच्या हस्तक्षेपाला कंटाळून अनेक पदाधिकारी वरिष्ठांच्या हस्तक्षेपाला कंटाळून अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते दुसरी वाट धरण्याच्या तयारी असल्याचे दिसून आले. लोकसभेपाठोपाठ विधानसभा निवडणुकीतही पक्षाला पराभवाचा सामना करावा लागला. या संदर्भात रविवारी जिल्हाध्यक्ष योगेश बन यांच्या अध्यक्षतेखाली स्थानिक पदाधिकाऱ्यांची आत्मचिंतन बैठक झाली. क्रांती चौक येथील संपर्क कार्यालयात झालेल्या या बैठकीस जिल्हा महासचिव मंगेश निकम, संघराज धम्मकीर्ती व जिल्हा सचिव संदीप जाधव, जिल्हा सोशल मीडिया प्रमुख प्रवीण जाधव, संपर्क प्रमुख गणेश खोतकर, रवी रत्नपारखे यांच्यासह निवडक पदाधिकारी उपस्थित होते. यामुळे सध्याच्या जिल्ह्यातील सर्व कार्यकारिणी बरखास्त कराव्यात असा एकमुखी ठराव आजच्या आत्मचिंतन बैठकीत घेण्यात आला.